हे बघा, आता हा दगड आहे ना, वर घेतलेलं 100% पाणी, स्किनचं पाणी लागलेलं आहे बोरपासून बघितलेलं आहे. आणि आतापर्यंत असा कुठलाही हा पॉईंट खाली गेलेला नाही. हा निर्जीव दगड आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण हे केळ घ्यायचं, हे केळापासून बी आपल्याला भरपूरशी फायदा होतो आणि नसलं बी केळ ना तरी पण आपल्याला फायदा होईल. आपल्याला बोरचं बी पाणी कळते आणि विहिरीचं पण कळते. आणि कुठलाही पॉईंट जर बघायचा असेल ना आपल्याला, तर ह्या दगडाच्या साहाय्यानं बघा किंवा केळीच्या साहाय्यानं बघा आणि हमखास आपल्याला 100% पाणी लागतं आहे, काही काळजी करायची नाही. आणि तुम्ही यासाठी कॉन्टॅक्ट बी करू शकता. आणि आपण जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि दगड हा कशासाठी घेतला आहे आपण? फक्त हे बोरचं आणि विहीरचं पाणी बघण्यासाठी. आणि याच्यावर आपण जरा माणूस बसला ना दगडावर तर तो कसा फिरतो आपल्याला कळेलच आता याच्यामध्ये.